नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पालकापासून वेगवेगळे पौष्टिक आणि एकदम रुचकर असे पदार्थ पाहणार आहोत, ते देखील वेगवेगळे आणि झटपट बनणारे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी त्यातला पहिला प्रकार पाहूया, तो म्हणजे लसुणी पालक. आता इथं मी काय घेतलेलं आहे, एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये पूर्ण मी एक जुडी इथं पालक वापरलेला आहे. पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बारीक कट करण्याची काही गरज नाही. आता त्यानंतर त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून आपण काय करायचं, हा पालक शिजवण्यासाठी ठेवायचा आहे. आता शिजवताना फक्त एकच वाफ काढून घ्यायची आहे, जास्त शिजवायची गरज नाही. आता इथं पूर्ण हा पालक शिजलेला आहे, म्हणजे अर्ध कच्चं पालक आपल्याला इथं शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उतरवून घ्यायचा आहे. आता बघू शकता इथं मी पूर्ण पालक खाली उतरवून घेतलेला आहे. आता काय करायचं, या भांड्यामध्ये आपण हा पालक पूर्ण काढून घ्यायचा, म्हणजे त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकून त्यामध्ये ठेवून द्यायचं. चला तर त्यानंतर आपण इथं घेतलेलं आहे एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आणि त्यानंतर 1 चमचा जिरे आणि 2 ते 3 मी इथं कांदे कट करून घेतलेले आहेत ते टाकायचे, 2 टोमॅटो टाकायचे कट केलेले आणि छान असं परतवून घ्यायचं. कांदा हा लांब लांब आपण टाकला की छान असा भाजला जातो आणि बारीक होण्यास पण मदत होते. चला तर त्यातच मी लसूण आणि अद्रक पण त्यातच टाकून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण पालक पाण्यामध्ये टाकलं होतं ते पालक पूर्ण काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्याची छान प्युरी करून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी इथं छान त्याची प्युरी करून घेतलेली आहे. बघू शकता अगदी मस्त आणि एकदम हिरवागार असा पालकाची इथं प्युरी आपली तयार झालेली आहे, पाहू शकता. चला तर त्यानंतर आपण मसाल्याची तयारी करूया. आता इथं बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, लसूण सगळं आपलं जे काही साहित्य आपण भाजून घेतलं होतं ते सगळं टाकलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथं एक 50 ग्रॅम मी इथं काय घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, ते देखील टाकायचे आणि त्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि छान त्याची प्युरी बनवून घ्यायची. बघू शकता छान आपण ते पूर्ण वाटण करून घेतलेलं आहे. मी इथं अगदी कमी प्रमाणामध्ये, थोडंसं जास्त एकदम बारीक केलेलं नाही. आता बघू शकता त्यानंतर आपण इथले दोन्हीही साहित्य आपलं तयार झालेलं आहे, म्हणजे पालकाची प्युरी पण आणि मसाला देखील तयार झालेला आहे. आता इथं तुम्ही बघू शकता मी इथं पनीर घेतलेलं आहे. आता त्याचे एकदम चौकोन चौकोन असे भाग करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण एक चमचाभर तुपामध्ये हे जे पनीर आहे ते पनीर पूर्ण काय करायचं, भाजून घ्यायचं आहे. भाजून म्हणजे फक्त आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. पालकामध्ये आपण असंच हे पनीर पण टाकू शकतो, पण थोडंसं फ्राय करून घेतलं की त्याची टेस्ट बदलते आणि अगदी दिसायलाही सुंदर दिसतं आणि टेस्ट पण अगदी भन्नाट लागते. चला तर त्यामध्ये अगदी किंचितसं मी मीठ देखील टाकलेलं आहे. त्यानंतर मी हे फ्राय करून घेतलेलं आहे. चला आता त्यानंतर आपण इथं गॅसवरती कढई ठेवायची आहे पुन्हा आणि त्यामध्ये मोठे 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. एक अर्धा चमचा जिरे टाकूया आणि त्यानंतर आपण जो काही मसाला वाटून घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक जो काही आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो सगळा मसाला यामध्ये टाकायचा. छान तेल सुटेपर्यंत छान हा परतवून घ्यायचा. गॅस मोठा ठेवला तरी देखील चालू शकतं, कारण लगेचच हा मसाला भाजला जातो, कारण आपण अगोदरच कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेला आहे. चला तर त्यानंतर पूर्ण तेल सुटेपर्यंत छान ब्राऊन कलरपर्यंत आपण हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा मसाला भाजला की त्यामध्ये आणखीन काही आपण मसाले ॲड करणार आहोत. आता त्यानंतर मी इथं धनेपूड 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा टाकलेला आहे आणि लाल तिखट 1 चमचा टाकलेला आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटाच्या चवीनुसार ठेवू शकता. चला तर त्यानंतर हे सगळे मसाले आपण पुन्हा एकदा एकत्र करून घेऊयात आणि त्यानंतर आपण जी पालकाची प्युरी बनवून घेतलेली आहे ती देखील यामध्ये टाकूया. लक्षात ठेवा, पालकाची प्युरी टाकताना अगोदर पण आपण हे टाकू शकतो, पण काय होईल, याचा कलर जर आपल्याला हिरवागार असा हवा असेल तर थोडा मसाला भाजत आल्यानंतरच आपण पालक टाकायचा आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर त्यानंतर आपण एकसारखं परतवून घेऊया. थोडासा पालक आपण वाफ आणण्यासाठी ठेवूया, म्हणजे त्याच्यावर एक झाकण ठेवायचं, म्हणजे छान वाफ येईल. आता इथं बघू शकता पूर्ण आता हे तयार झालेलं आहे मिश्रण. आता या मिश्रणामध्ये आपण हे जे काही आपण पनीर घेतलेलं आहे ते पनीर सगळं आपण यामध्ये ट्रान्सफर करायचं आणि वरून थोडंसं आपण फ्रेश क्रीम असतं ना ते थोडंसं मी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सगळं एकजीव करायचं, म्हणजे परतवून घ्यायचं. आणि त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता फक्त अगदी 10 ते 15 मिनिटात आपलं मस्त असं हे palak paneer तयार झालेलं आहे. आता याला अगदी मस्त असा सुगंध यावा, अगदी भन्नाट अशी टेस्ट लागण्यासाठी आपण यामध्ये तडका देणार आहोत, तो देखील अगदी खमंग लसणाचा तडका देणार आहोत. त्यासाठी मी इथं तुम्ही बघू शकता मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण बटर टाकायचं आहे आणि लगेचच इथं 10 ते 15 मी इथं लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतल्या होत्या त्या देखील टाकायच्या आहेत आणि छान अगदी लसूण कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथं पूर्ण हा लसूण भाजला गेलेला आहे. आता लगेचच तो लसणाचा जो तडका आहे तो बरोबर आपण या पालकामध्ये टाकायचा आणि मस्त त्याचे अशी एकजीव करून घ्यायचं. अगदी खमंग असा वास सुटेपर्यंत हा मस्त असा तडका दिला जातो. आता मी थोडंसं 1-2 चमचे तेल गरम केलेलं आहे, अगदी छोटे चमचे, आणि त्यामध्ये मी एक लाल सुकी मिरची असते ती टाकलेली आहे आणि त्यानंतर लगेचच यामध्ये टाकून सोडायचं. काय करायचं, असं जर आपण तडका दिला ना तर लसुणी पालक अगदी खमंग आणि एकदम चविष्ट असा हा लसुणी पालक बनून तयार होतो. तुम्ही इथं बघू शकता त्याचा कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे, हिरवागार असा कलर त्या पालकाचा राहिलेला आहे. असा पालक तर जरूर बनवा आणि झटपट होण्यासाठी मदत होते आणि अतिशय सुंदर असं हे palak paneer इथं बनून तयार झालेलं आहे. चला तर आता आपण पालकाचा दुसरा प्रकार पाहूया, तो म्हणजे पालकाची खुसखुशीत वडी अगदी सहजच बनते. चला तर त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या 8-9 घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर इथं आपण धने अर्धा चमचा आणि जिरे अर्धा चमचा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये अद्रक अर्धा इंच घ्यायचा आहे आणि छान त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजे अर्ध कच्चं वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं, म्हणजे 2 चमचे चालू शकतं. आता तेल छान कडकडीत आलं की लगेचच एक अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि त्यानंतर एक अर्धा चमचा यामध्ये आपण जिरे टाकायचे आहेत. कढीपत्ता टाकू शकता, नाही टाकलं तरी देखील चालतं, पण मी इथं कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर लसूण एक 4-5 पाकळ्या टाकायच्या. लसूण आपण वाटणामध्ये देखील टाकल्या होत्या, पण यावरून देखील टाकलं तर अतिशय सुंदर अशी टेस्ट लागते. चला तर हे छान असं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच आपण जे वाटण करून घेतलं आहे मिरचीचं, अद्रक आणि लसणाचं, ते लगेचच यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पूर्ण हे छान असं त्याचा पूर्ण मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. तेलात छान भाजलं गेल्यानंतरच आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. छान असं कुरकुरीत होईपर्यंत हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. त्याकरता पहिल्यांदा आपण यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे, हिंग एक अर्धा चमचा टाकायचा आहे, लाल तिखट एक अर्धा चमचा मी टाकलेला आहे. तुमची जर मिरची हिरवी ही जर तिखट असेल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही बघून टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ टाका आणि लगेचच पाणी मिक्स करा. आता इथं पाणी बघा, मी फुल्ल एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, म्हणजे आपलं जेवढं पीठ आहे तेवढं पीठच आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही. त्यानंतर पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. आता इथं पाण्याला पूर्ण उकळी आलेली आहे. लगेचच काय करायचं, आपण पूर्ण पालक आपण एक इथं फुल वाटी घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण एक बाऊल इथं पालक घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर पण मी त्यातच मिक्स केलेली आहे आणि त्यानंतर हे सगळं या पाण्यामध्ये टाकणार आहे. बघू शकता इथं पालक आपण जास्त वापरलेला आहे, कारण आपल्याला पालकाची वडी बनवायची आहे. आता इथं बघू शकता पूर्ण हे पालक यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं, थोडंसं हे पालक शिजण्यासाठी एक 5 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवूया, म्हणजे एक 2 मिनटं फक्त झाकूया, म्हणजे एक वाफ निघाली की लगेचच काय होईल, ते पालक पूर्ण छान शिजलं जाईल आणि त्यानंतर आपण दुसरं त्याच्यामध्ये पीठ ॲड करणार आहोत. चला आता पालक पूर्ण इथं शिजलेला आहे. आता काय करायचं, लगेचच झाकण काढायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये पीठ ॲड करणार आहोत. फुल्ल मी इथं 1 वाटी पीठ घेतलेलं आहे. आपण 1 वाटी पिठासाठी 1 ग्लास इथं पाणी घातलेलं आहोत. जास्त पाणी वापरायचं नाही, कारण पालकामध्ये देखील पाणी असतं. पीठ टाकताना आपण अजिबात इथं गडबड करायची नाही, कारण पिठाची गुठळ्या होतात आणि अजिबात आपली वडी व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे थोडं थोडं करून पीठ टाकायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं. एकसारखं हलवत राहायचं आणि पूर्ण हे पीठ त्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आणि छान असा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा. बघू शकता इथं छान आपलं पाण्याचं प्रमाण वगैरे व्यवस्थित आहे आणि त्यामुळं हा गोळा छान व्यवस्थित बनला गेलेला आहे. एकसारखं करायचं, थोडंसं झाकण ठेवूया, म्हणजे छान काय होईल, वाफेल, म्हणजे पीठ जे असतं ते शिजलं जाईल आणि छान अशी त्याची एक वाफ काढली की पीठ छान असं खुसखुशीत एकदम सुटसुटीत असं पीठ शिजलं जातं आणि वडी देखील बनण्यासाठी सोपी जाते. चला आता छान त्याला एक वाफ काढून घेतलेले आहोत. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि एकजीव करून घ्यायचं. पुन्हा एकदा मस्त असं एकजीव करून घेऊया. पीठ अगदी खुसखुशीत असं बनलेलं आहे, बघू शकता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, पीठ छान शिजलं गेलेलं आहे. आता काय करूया, लगेचच गॅस बंद करून आपण हे पीठ खाली उतरवून घेऊया. त्याच्या अगोदरच आपण एक दुसरी एक स्टेप करणार आहोत, ते म्हणजे आपण ज्या वड्या आपण ज्या ताटामध्ये किंवा पाटावरती पाडणार आहोत तिथं अगोदरच आपण काय करायचं, तेल वगैरे लावून ठेवायचं, म्हणजे लगेचच आपलं हे गरम गरम पीठ आपल्याला त्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. थंड झालं तर अजिबात इथं वडी पडणार नाही, त्यामुळे गरम गरम पीठ लगेचच ट्रान्सफर करून इथं लगेचच आपण ही वडी थापून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, इथं जर हे पीठ थंड झालं तर अजिबात वडी देखील पडणार नाही, खुसखुशीतपणा देखील येणार नाही आणि काय होईल, खाताना देखील अगदी वेगळीच टेस्ट लागेल. त्यासाठी आपण काय करायचं, ही जी प्रोसिजर आहे ती फास्ट करायची आहे. गॅस बंद केल्या केल्या लगेचच आपण ताटामध्ये किंवा पाटावरती तुम्ही वडी पाडणार असाल तर त्यामध्ये लगेचच ट्रान्सफर करायचं. हाताला थोडंसं पाणी वगैरे लावून घ्या, म्हणजे काय होईल, गरम गरम आपल्याला पीठ भाजणार नाही आणि व्यवस्थित आपला हे वडीसाठी सेट होईल. चला तर त्यावरून थोडेसे तीळ टाकूया, कारण दिसायलाही सुंदर दिसेल आणि टेस्ट देखील अतिशय सुंदर लागेल. याकरता तीळ थोडेसे टाकूया आणि लगेचच आपण एक 10 मिनिटासाठी आपल्याला हे सेट करण्यासाठी ठेवूया, म्हणजे थंड होतं पीठ आणि वडी देखील व्यवस्थित पडली जाते. चला तर आता यानंतर आपण एक 10 मिनिटानंतर मी इथं बघू शकता छान अशा वड्या पडल्या गेलेल्या आहेत. कुठल्याही कटरच्या साहाय्याने मस्त अशा चौकोन चौकोन शेपमध्ये तुम्ही ह्या वड्या पाडून घेऊ शकता. अगदी सुंदर आणि खमंग लागते आणि लगेचच म्हणजे झटपट होण्यासाठी पण मदत होते. फक्त थंड होण्यासाठी आपल्याला एक 10 मिनटं जातात, नाहीतर पीठ तयार करताना आणि वडी थापताना अजिबात वेळ लागत नाही. बघू शकता अगदी भन्नाट असा कलर आलेला आहे आणि दिसायला देखील अतिशय सुंदर अशी वडी बनलेली आहे. तर मुलं जर पालक खात नसतील तर अशी जर पालक वडी तुम्ही बनवून दिला तर मुलांचा डब्बाच काय, लगेचच घरातल्या लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच ही वडी आवडीनं खातील आणि दिसायला देखील अतिशय सुंदर होते. पाहू शकता इथं अगदी मस्त खुसखुशीत अशी पालक वडी इथं बनवून तयार झालेली आहे. सगळ्या पालक वड्या आपण इथं काय करून घेऊया, कट करून घेऊया, म्हणजे काढून घेऊयात. आणि बघू शकता अतिशय सुंदर अशी पालकाची वडी इथं बनलेली आहे. बघा काही असतं बघा, लहान मुलं जी असतात ती पालकाची भाजी वगैरे केली तर ती खायला बघत नाहीत, पण अशी वडी जर बनवून दिलात आणि डब्यामध्ये जर दिलात तर तो डब्बा तर तुमचा लगेच संपणारच आणि मुलांच्या तर हेल्थसाठी तर अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ बनणार आहे. चला तर अशी वडी जरूर बनवा. त्यानंतर आपण प्रकार तिसरा पाहणार आहोत, तो पालकाचे कुरकुरीत डोसे. चला तर इथं रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत आणि बारीक कट करून इथं आपल्याला फुल्ल एक वाटी होईल इतपत आपण इथं पालक घ्यायचा आहे. आता पालक मी इथं अजिबात कट केलेलं नाही आहे, असंच पालक मी या पाण्यामध्ये टाकणार आहे. आणि पालकाला काय करायचं, फक्त एक उकळी घेऊ द्यायची, जास्त आपल्याला इथं पालक शिजवायचा नाही, अगदी लगेचच एक उकळी आली की लगेचच आपण हा गॅस बंद करायचा आहे. आता बघू शकता इथं पूर्ण हा पालक आता अर्धा कच्चा आपण इथं शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं म्हणजे त्याची टेस्ट छान येते. त्यानंतर इथं बघू शकता मी इथं फुल्ल अर्धी वाटी म्हणजे एक फुल्ल वाटी मी इथं काय घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि चवीपुरतं मीठ, तीळ 1 चमचा घ्यायचा आहे, ओवा एक अर्धा चमचा, जिरे 1 चमचा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण हे कोरडंच पीठ मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. थोडं थोडं करून आपण पाणी घालून छान बॅटर तयार करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं जो काही डोसा बनवणार आहे तो डोसा आपण 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी रवा आपण इथं घेऊन हे डोसे आपण बनवणार आहोत. लक्षात ठेवा, इथं आपण पालकापासून हा डोसे बनवणार आहोत, म्हणजे यामध्ये पालक आपण मिक्स करणार आहोत. आता त्यानंतर आपण इथं बघू शकता मी इथं हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलं होतं ते मिश्रण थोड्या वेळाकरता झाकून ठेवायचं आणि त्यानंतर आपण जे पालक शिजवून घेतलेलं आहे ते पालक एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. त्यानंतर एक अर्धा इंच मी इथं आलं घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या एक 4-5 घ्यायच्या. त्यानंतर हिरवी मिरची, जर तुम्हाला तिखट डोसा हवा असेल तर हिरवी मिरची टाकू शकता. आणि त्यानंतर आपण हे छान असं काय करायचं, ह्याची प्युरी बनवून घ्यायची. आता बघू शकता छान त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. लसणाने पालकाला अतिशय सुंदर अशी टेस्ट येते, त्यामुळे लसूण जरूर टाका. त्यानंतर इथं बघू शकता आपण पूर्ण हे पालकाची प्युरी बनवून घेतलेली आहे. आता लगेचच आपण जो रवा आणि गव्हाचं पीठ जे भिजवण्यासाठी ठेवलं होतं त्यामध्ये ट्रान्सफर करायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि काय करायचं बघू शकता मी यामध्ये अजिबात पाणी वापरलेलं नाही. इथं 1 वाटी आपलं गहू पीठ आणि 1 वाटी रवा असल्यामुळे आपण इथं 3 वाट्या पाणी वापरलेलं आहोत. आणि पालकामध्ये थोडंसं काही आपण पाणी अजिबात वापरायचं नाही, फक्त मिक्सरच्या भांड्याला लागला असेल तरच आपण इथं काय करायचं आहे, त्यामध्ये पाणी थोडंसं घालून असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी, इतपतच आपल्याला पाणी वापरायचं आहे. थोडं चवीपुरतं मीठ टाकूया, दही वगैरे अजिबात काही टाकायचं नाही, सोडा टाकायचं नाही, इनो वगैरे काही वापरायचं नाही. असंच आपण हे बॅटर छान तयार करून घेतलेलं आहोत. बघू शकता त्याचा कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. लक्षात ठेवा यामध्ये मी अर्धा लिंबू टाकलेला आहे. लिंबू देखील आपण जेव्हा पालकाची प्युरी बनवतो त्यातच लिंबू अर्धा टाकून घ्यायचा आणि त्यानंतर आपण हे बॅटर तयार करून घ्यायचं. चला तर आता छान असे कुरकुरीत डोसे बनवूया. त्याकरता मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपण हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. त्यावरती थोडंसं तेल तूप टाकू शकता आणि त्यानंतर एक एक करून आपण डोसे सोडायचे. लक्षात ठेवा इथं गॅस अगदी बारीक करायचा आणि त्यानंतर डोसे बनवायचे. आणि जेव्हा आपण हा डोसा भाजला आहे की नाही पाहण्यासाठी, जर भाजला नसेल तर तुम्ही हा जो तवा आहे तो काय करू शकता, मागे पुढे इकडे तिकडे करून तुम्ही हा डोसा भाजून घेऊ शकता. आणि त्यानंतर बघू शकता अगदी सहज हा डोसा उठलेला आहे. याचा अर्थ अगदी छान बॅटर तयार झालं होतं आणि प्रमाण देखील अगदी अचूक होतं. यामध्ये आपण दही वापरलेले नाही आहोत, त्याकरिता तुम्ही इथं लिंबू वापरू शकता. मी इथं अर्धा लिंबू वापरलेला आहे, त्या एवढ्या पिठासाठी मी इथं अर्धा लिंबू वापरलेला आहे, तेवढं प्रमाण हे अगदी बरोबर आहे. चला तर अशा पद्धतीने आपण इथे सगळे हे डोसे बनवून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात आणि मेन म्हणजे गव्हाचं पीठ वापरून आपण हे डोसे बनवलेले आहेत. यामध्ये जे काही पदार्थ वापरलेले आहेत ते पदार्थ सगळे काय आहेत, अगदी पौष्टिक आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच हा पौष्टिक पदार्थ आहे. असे हे पालकाचे वेगवेगळे प्रकार तुम्ही नाश्त्यासाठी बनवा, नाहीतर रात्रीच्या जेवणासाठी बनवा. अगदी झटपटच बनतील आणि अगदी खायला देखील अतिशय सुंदर होतील. चला तर यातलाच एक डोसा तुम्हाला मी मोडून देखील दाखवते, म्हणजे याचा आवाज पण तुम्हाला कुरकुरीत कसा आहे तो पण कळेल. आणि हा जो डोसा आहे तो तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर, कुठल्याही सॉसबरोबर सर्व करू शकता. अगदी मस्त आणि खमंग आणि कुरकुरीत असा हा डोसा बनतो. चला आता काय असतं बघा, पालकामध्ये लोह आणि जीवनसत्व हे भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे काय होतं, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत होते, पचनक्रिया देखील सुधारते, हाडे मजबूत होतात. म्हणजेच काय, लहान मुलांसाठी तर अतिशय पौष्टिक असा हा पालक असतो. त्यामुळे असे पालकाचे पदार्थ जरूर बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा.